तिला घेतलं ना, तिला छोट्याला लागलं, मग ती म्हणते माझी पॅन्ट कोण घातली?
अरे.
सर राहू दे ना. मी फटके.
का?
पॅन्ट कोण घालायची? राहू दे.
कोणाची पॅन्ट आहे ती? पॅन्ट कोणाची ती?
ना.
ती वेदाची पॅन्ट आहे, वेदाची, तुझी नाही ती पॅन्ट.
तिला घेतलं ना, तिला छोट्याला लागलं, मग ती म्हणते माझी पॅन्ट कोण घातली?
अरे.
सर राहू दे ना. मी फटके.
सर म्हणती माझे कपडे ती घालायचे नाही. आतापासूनच चाललंय बहिणी बहिणीचं. बरं आहे का? हा, नंतर रडते ना मग हिच्या एवढं झाल्यावर. एक ऑटो फाट्याला, एक घोडेगावला, एक देऊळगाव महिला.
तुझं झोपायचं.
हो, या दोघाला घोडेगावला द्यायचं काय यांना?
हा सर ना ना
मम्मी, मम्मी, ती स्वरा आतापासूनच म्हणते माझी पॅन्ट तिला घातली.
माझी पॅन्ट घातली म्हणते.
हा, ती माझी पॅन्ट काढा म्हणजे ती वेदाची वेदाकून. हा, नंतर
आता आताशी आताशी सुरू झालं, इथून पुढं पाय काय लागणार, एकोणएकीला घालू देणार नाही.
बर, आणि नंतर हिच्या स्व छकुली एवढे झाल्यावर एक ऑटो फाटला, एक घोडेगावला, मग तवा
हा.
आता हे होईल.
तवा रडते ना मग. ए स्वरा, इकडे बघ, काय करते तू?
हा.
तुझी पॅन्ट घातली का तिला? हा, आली, इकडे ये ना. ए स्वरा, इकडे ये ना, तू काय करती?
बस.
बाप, स्वराला स्प्राईट. मला पण दे थंड थंड.
तुला नाही.
मम्मी, मला पण दे. मला वाटली पाहिजे स्वराची. स्वरा, दाखव इकडं. ए स्वरा, इकडं बघ ना. हाय कर, हाय कर, इकडं बघ.
दे त्यांना प्यायला, दे धरा म्हणजे.
दे ना सगळ्याला प्यायला दे. धरा मा, या लवकर. ज्यूस पे, थंड थंड प्यायला या म्हण. तू म्हण, तू म्हण, थंड थंड प्यायला या सगळेजण या, तू म्हण, म्हण.
आतून दे, आतुला देते म्हणा आता. असं सरळ धर, असा गेला धर, असा असा तसा.
सांड सांडेल बरं का.
पप्पाला म्हणा मी आतून देते.
ए स्वरा, स्वरा, इकडे बघ ना, इकडे बघ ना. तू म्हणा सगळे या तुम्ही थंड प्यायला म्हण, म्हण ना. लाजती, लाजली, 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 लाजली बाई, लाजली बाई, लाजली.
तुम्हाला म्हणा ते पप्पाला म्हणा तुम्हाला.
टाकले तर ते नसतं तर मग.
हा ती मी मोठा ना, माझी मोठी बाटली पाहिजे मग माझी.
पप्पा मोठे आहे ना, पप्पाला मोठी बाटली पाहिजे.
ती टाकू नको मम्मी.
हा टाका थोडस. हा हे बघ आता किती थोडस मोठं झालं आहे का? छोटीला, छोट्या मुलीला छोटच असतं प्या. दरी पप्पाला दी, पप्पाला म्हणाय तुम्हाला धर, पप्पाला दी कॅच धर.
ते चेक करायला पप्पाला जास्त आहे मला जास्त आहे म्हणून. मम्मी सरले, मम्मी सरला किती मोठं दिलं?
ते बाय किती मोठं आहे
ती बाटली ती ना मला द्यायचं सांग तिला.
कोणती? हा ते पप्पाला दे मग, दे दे ती पप्पाला दे.
कोणती मला? माझी कोणती? तू पेलं नाही, तू उष्ट नाही का आता हे? तू उष्ट नाही ते, तू उष्ट केलं ना? तूच म्हणते उष्ट नाही प्यायचं कोणाचं. हां आणि तिथे मला उष्ट द्यायला बरं प्यायला तिचं.
नाही पेलं, नाही पेलं म्हणा. उष्ट नाही म्हणा, म्हणून म्हणा उष्ट नाही.
मला ही बाटली पाहिजे अलीकडली. ते बघ ते बघ ते बघ, तोंड लावत सगळं सगळं तोंड लावत त्याला. मग
उष्ट उष्ट कोणाला देत नसते.
उष्ट नाही म्हणते, तोंड लावून त्याला सगळं. तिथे कुठं न करू तू त्यांच्यासोबत. काय केलं जेवायला?
शेवळ्याचा भात.
आता हे पण हे पण उष्ट केलं मी. मी कोणतं पिऊ मी आता? हां
तू मोठी दुसरी आण.
मी आणतो मँगोची मोठी.
हा मोठी आण आणि तेवढी पिऊन घे, इल देऊ नको आता.
तुला प्यायची की मँगोची? मी कोणतं पिऊ मग आता? मी कोणती पिऊ सांग बरं तू? कोणती पिऊ मी? ही पिऊ का तू जवळची? ही कोणती दाखव
सरा ए सरा माझ्यासोबत जेवण कर, नंतर जेवण झालं पित असते.
मला. दिली ही प्यायला एवढी छोटीशी.
पटपट घ्यायचं.
मी आणणार आहे मँगो बरं का मग. तुला प्यायची ना? हां
मला दे थोडस.
तू म्हण या जेवण करायला सगळे. सर म्हण जेवण करायला या.
बोला ना जेवण करायला सगळ्यांना.
नाही म्हणते ती. सगळ्या तुला जेवायला लागणार नाही मग. बाय स्वरा, बाय. आवर ना, मी कधी कधी घालायच्या वड्या?
जायचं ना आता.
चल लवकर मग.
स्वरा, काय खायची तू?
काय खाते सांग.
बघे नाकातून आलं नाही पाणी माया.
काय खाती?
देवा देवा देवा.
तिखट लागलं का? तिखट लागलं? तिखट लागलं का? तिखट आहे ते. हा बा, तिखट आहे शेवयाचा.
पिते पाणी.
हां, ते पाणी गोड लागतं आणि हे पाणी तिखट लागतं. मला दे नाही गोड ते पाणी. हां, मग काय आहे? मला वाटलं पाणीच आहे.
आपल्या नादात पहिले कपडे होते ना ग कोणता?
काय मग ते? काय ते मग?
हा ना, नादात डोळे बडबड होते.
काय आहे?
कपडा वाळत नाही पटकन.
काय ते सांग ना मग तू. तू सांग ना काय आहे ते. तू सांग ना काय आहे ते, सांग ना काय आहे ते काय.
मला तुझी पोरगी बोलत नाही. तुझी पोरगी मला काही देत नाही.
स्प्राईट. काय काय?
ते ते खाऊ घाल ना शब्दांना. ते पा ते पाणी पित रे लोक.
बस झालं, पाणी ठेव खाली. पाणी ठेव खाली. हम्म. आगर.
हिला पण झालं का काही?
नाही, तिला काही नाही झालं.
इथं इथं हां.
तिला काही नाही होत.
दगड आहे का?
हम्म.
दगड आहे तू? स्टोन आहे तू? नाही का? मम्मी कशी म्हणते मग तुला काय नाही होत? मम्मी खोटं बोलते का? हां, खोटं बोलते का ती?
मला भूक नाही ना, मला यायचं ना, मला भूक नाही.
म्हण ना, चॅनलला स सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ म्हण आवडला तर लाईक करा. कसं करा? असं लाईक करा. बाळ झोपलं. बोले बाळाला बघ काय झालं, इन्फेक्शन झालं काहीतरी, लाल लाल झालं इथं पण इथं पण. अरे बाळ उठलं, बाळ झोपू दे, बाळ झोपू दे, झोपू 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 दे, बाळ झोपू दे. सर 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 बाळ बाळ झोपलं, झोपू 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 दे, झोपलं बाळ, झोपू झोपू दे. इकडं बाय कर.
धर गं.
हे बघा आमचं बाळ, ही आहे आमची स्वरा. स्वरा आता खाती, काय खाती तू? शेवाळ्याचा भात. आ काय खाते तू? हे पाणी काय म्हणते याला? पाणी म्हणते का? वॉटर म्हणते का? तिला झोका दे ना, उठून. छान आहे का रे? छान आहे का? त्यात साखर आहे का? साखर गोड गोड आहे का मग? इकडं बघ, छान छान आहे. हो, मला दे नाही घास. ते माशी खाली ती. अरे अरे, ते खाऊ नको, ते खाऊ नको चिकोल, ते खाऊ नको म्हणते आता. ते खाऊ नको ते आता. बाय.